एकलहरे तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत पुणे नाशिक महामार्गावर कळंब बायपासजवळ एस. टी बसला दुचाकी चालकाने समोरून धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकी चालक ठार झाल्याची घटना गुरुवार दिनांक 12 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली. दुचाकी चालकावर अपघाताचा गुन्हा मंचर पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक 13 रोजी दुपारी दाखल करण्यात आला. प्रदीप कुमार ज्ञानेश्वर सूर्यवंशी, वय 46, राहणार तडसर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली असे अपघातात मयत झालेल्या दुचाकी चालकाचे नाव असून याबाबत एस. टी बस चालक विलास सयाजी कापडणे यांनी मंचर पोलीस ठाण्यात अपघाताची फिर्याद दाखल केली आहे. याबाबत मंचर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकलहरे गावच्या हद्दीत कळंब बायपास रोडवर घोडनदीच्या पुलाच्या पुढे फिर्यादी एस. टी चालक विलास कापडणे हा कळवण एस. टी आगाराची एस. टी बस पुणे ते नाशिक लेनच्या दिशेने नाशिककडे घेऊन चालले होते. त्याचवेळी दुचाकी चालक प्रदीप सूर्यवंशी याने समोरून एस. टी गाडीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकी चालक प्रदीप सोनवंशी गंभीर जखमी झाल्याने त्यांचे निधन झाले. तसेच दुचाकी चालकाचा जी दुचाकी गाडी होती तिचा चक्काचूर झाला आहे. प्रदीप सूर्यवंशी हे आर्मीत निवृत्त झाले असून त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा असा परिवार आहे. अपघाताचा पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुदाम घोडे करत आहेत.